मंडळी, तुमचा विश्वास बसणार नाही, पण आज आपण फक्त 10 ते 12 मिनिटात केळी आणि ओल्या नारळापासून एकदम मस्त अशी तोंडात टाकताच विरघळणारी बर्फी तयार करणार आहोत. आता नारळी पौर्णिमा येते, रक्षाबंधन येते, तर नारळाचे वेगवेगळे प्रकार किंवा नारळाच्या वड्या, नारळाची बर्फी आपण नेहमीच करतो. तर आज आपण थोडंसं केळ वापरून ओल्या नारळाची किंवा मग जे डेसिकेटेड कोकोनट असतं ते जर तुमच्याकडे असेल किंवा सुकं खोबरं असेल त्यापासूनही तुम्ही ही मस्त तोंडात टाकताच विरघळणारी अशी बर्फी तयार करू शकता. एकदम सॉफ्ट आणि ज्यूसी होते आणि करायलासुद्धा खूप जास्त सोपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर ही बर्फी तयार करण्यापूर्वी आपण याच्यासाठी जी जी प्लेट आहे ती तयार करून ठेवूया. एक स्टीलची प्लेट घेतली आहे, थोडंसं तुपाचा हात लावून आपण अशा पद्धतीने याला ग्रीसिंग करून ठेवूया, म्हणजे जेव्हा बर्फी तयार होईल तर या प्लेटमध्ये आपण पटकन ती सेट करू शकतो. तर आता ही प्लेट इथे रेडी झालेली आहे. चला आता बर्फी कशी करायची ते बघूया. तर सगळ्यात अगोदर गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण एक चमचा भरून इथे साजूक तूप घालणार आहोत. आणि हो, ही जी बर्फी आहे त्यामध्ये अजिबात आपण खव्याचा किंवा मिल्क पावडरचा सुद्धा वापर करणार नाही आहोत. एकदम घरच्याच साहित्यात आणि कमी तुपात अगदी 2 ते 3 चमचे तूप आपल्याला लागणार आहे. जास्त तूपही या बर्फीमध्ये लागत नाही. तर तूप हलकंसं गरम झालं की आपण याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घातलेले आहे, काजू, बदाम आणि मगज बी असतं ते मी याच्यामध्ये थोडंसं फ्राय करून घेते. हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये बेदाणे किंवा मनुकेसुद्धा घालू शकता. तुम्हाला जे कुठले ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते अशा पद्धतीने आपल्याला 2 मिनिटांपर्यंत तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर आता हे ड्रायफ्रूट्स मी थोडेसे तळलेले आहे, खूप जास्त डार्क ब्राऊन रंगावरती तळलेले नाही आहेत. लगेचच वाटीमध्ये काढून घेऊया. आणि याच कढईमध्ये थोडंसं जे तूप उरलेलं आहे त्यामध्ये आपण बाकीचं साहित्य इथे भाजून घेणार आहोत. तर आता अजून जास्त तूप घालायची गरज नाही आहे. तर इथे मी 3/4 कप म्हणजे 0.75 कप घेतलेला आहे गव्हाचं पीठ. तर पूर्ण 1 कप भरून घ्यायचा नाही, 0.75 कप घेतलेला आहे, 3/4 कप आणि पाव कप मी इथे घेतलेला आहे बारीक रवा किंवा बॉम्बे रवा, चिरोटी रवा जो मिळतो लाडूसाठीचा तो वापरायचा आहे. नाहीतर मग जाड रवा असेल थोडासा उपम्यासाठीचा तर मिक्सरला एकदा फिरवून घ्या. तर आपण इथे 3/4 म्हणजे 3/4 कप घेतलेला आहे गव्हाचं पीठ आणि 1/4 म्हणजे पाव कप घेतलेला आहे इथे रवा. तर दोन्हीही आपल्याला छान 15 ते 20 मिनिटांपर्यंत मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये खूप जास्त तूप घालायचं नाही, कारण तूप घातलं तर मग गव्हाचं पीठ खूप जास्त बारीक असल्यामुळे काय होतं, व्यवस्थितपणे छान हलक्या हाताने भाजल्या जात नाही, थोडंसं भाजायला कठीण जातं. म्हणून आपण आधी कोरडंच भाजून घेतलं आहे आणि मस्तपैकी गुलाबीसर गोल्डन असा रंग आला की मग आपण याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तूप अजून घातलेला आहे. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे या बर्फीमध्ये खूप जास्त तुपाचा वापर अजिबात करावा लागत नाही, कमी तुपातच छान बर्फी तयार होते. त्यानंतर आपण इथे अर्धा कप घेतलेला आहे हे डेसिकेटेड कोकोनट. जर तुमच्याकडे ओला नारळाचा चव असेल, ओला नारळ असेल खोवलेला तो घेतला तरी चालेल, किंवा मग डेसिकेटेड कोकोनट घ्या जे मार्केटमध्ये मिळतं ते.
किंवा मग त्याऐवजी तुम्ही जे घरचं सुकी खोबऱ्याची वाटी असते ती किसणीवरती किसून त्याचा किस जरी याच्यामध्ये अर्धा कप वापरला तरीसुद्धा छान होते बर्फी. आता आपलं जे मिश्रण आहे सुकं खोबरंही आपण 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घेतलेलं आहे गव्हाच्या पिठामध्ये आणि रव्यामध्ये. छान मस्तपैकी सुगंध यायला लागलेला आहे, म्हणजे आपलं गव्हाचं पीठ आणि रवा मस्तपैकी छान आपण इथे तुपामध्ये भाजलेला आहे. आता हे तयार आहे. आपण गॅस बंद करून असंच हे पीठ थोडंसं थंड होऊन देऊया. तोपर्यंत आपण इथे साखरेचा पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथे एक कढई घेतलेली आहे, यामध्ये 1 कप साखर घातली आहे आणि अर्धा कप आपण इथे घालतोय पाणी. तर आपल्याला इथे एक ताराचा पाक करायचा आहे, त्यामुळे पाणी याच्यामध्ये खूप जास्त घालायचं नाही, साखर बुडेल इतपत पाणी आपण याच्यामध्ये घातलेलं आहे. खूप घट्टही चाचणी नको आहे, म्हणजे जास्त तार तुटायला नको. तार हलकासा तुटायला लागला की लगेचच गॅसची फ्लेम बंद करायची. साखर वितळली पाण्यामध्ये की आपल्याला 2 ते 3 वेळेस इथे उकळी काढून घ्यायची आहे. आणि हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये फूड कलरसुद्धा घालू शकता. मी हलकासा 2 थेंब इथे कलर घातलेला आहे, तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातलं तरीही चालेल. तर आता मी याच्यामध्ये थोडासा रंग घातलेला आहे आणि हलकासा चिकट हातावरती पाक लागतो. आता एक तार थोड्या वेळाने लगेचच इथे तयार होईल एक ताराचा पाक, पण आपण त्यापूर्वीच गॅसची फ्लेम बंद करणार आहोत. खूप जास्त आपण याला जास्त उकळवत बसणार नाही, नाहीतर मग खूप जास्त पाक घट्ट होईल आणि आपली बर्फी थोडीशी हार्ड होण्याची शक्यता असते. आता पाकही तयार आहे. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपण या रेसिपीमध्ये केळी वापरणार आहोत. तर मी इथे 1.5 केळी घेतली आहे. आता हे सुरुवातीला एक केळ मी सोलून घेतलेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये छोट्या छोट्या आकारात केळाचे तुकडे घालून घेणार आहोत. अजून अर्ध केळ मी इथे घेतलं आहे. तुम्ही 1 ते 2 पिकलेली केळीसुद्धा इथे वापरू शकता. मी 1.5 केळाचा इथे वापर केलेला आहे. मिक्सरच्या भांड्याला आपण हे जी केळ आहे ते व्यवस्थितपणे याची पेस्ट छान तयार करून घेणार आहोत. आणि हो, बर्फी तयार करताना जेव्हा जे केळाचे मिश्रण आहे लगेचच इन्स्टंटली तुम्हाला करायचं आहे आणि लगेचच याच्यामध्ये घालायचं आहे. खूप आधी जर केळ मिक्सरमधून फिरवून ठेवलं तर ते काळं पडण्याची शक्यता असते. तर लगेचच आपल्याला फिरवायचं आहे. आणि जे आपण गव्हाचं पीठ आणि रवा भाजून ठेवलेला होता त्या गॅसची फ्लेम परत सुरू केली आता मी आणि अगदी 2 मिनिटांसाठी आपल्याला हे जे केळाचे मिश्रण किंवा केळाची पेस्ट आहे ती याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम सुरू आहे. आधीच गव्हाचं पीठ आणि रवा आपण भाजून घेतलेला होता, त्यामध्ये हे मिक्सरमधून काढलेलं केळ आपण घातलेलं आहे. छान व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. ही जी बर्फी आहे ना मंडळी, एकदम सत्यनारायणाचा प्रसाद असतो, केळ घालून केलेला शिरा असतो ना, त्या पद्धतीची लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप जास्त हेल्दीसुद्धा आहे, कारण याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ वापरलं आहे. त्यानंतर केळ मिक्स करून झालं की आपल्याला खूप जास्त वेळ परतायचं नाही आहे. लगेचच आपण जो पाक तयार करून ठेवलेला होता साखरेचा तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि पटापट आपल्याला हे सगळं मिश्रण अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर रवा आणि गव्हाचं पीठ मस्तपैकी छान तुपामध्ये आपण भाजून घेतल्यामुळे बर्फीचा रंगही बघू शकता तुम्ही, काय अप्रतिम आला आहे. तर इथे गव्हाचं पीठ वापरलं आहे, अजिबात त्याच्यामध्ये खवा नाही आहे, मिल्क पावडर नाही आहे. ओला नारळ तुम्ही डेसिकेटेड कोकोनटच्या ऐवजी वापरू शकता आणि रक्षाबंधन स्पेशल ही बर्फी नक्की बनवू शकता, खूप जास्त सोपी आहे. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा वेलची पूड घातलेली आहे आणि त्यानंतर आपण जे तळून ड्रायफ्रूट्स बाजूला ठेवलेले होते तुपामध्ये ते सुद्धा याच्यामध्ये घातलेले आहेत.
अजून थोडंसं एक चमचा भरून तूप याच्यामध्ये घालते. बघू शकता आपलं जे मिश्रण आहे बर्फीचं कढई सोडू लागलेलं आहे. आणि हो मंडळी, जर तुम्हाला इथे साखर घालायची नसेल ना तर तुम्ही इथे गुळाचा सुद्धा वापर करू शकता. जेवढी आपण साखर घेतली आहे त्याच प्रमाणात गूळ घ्यायचा, अर्धं पाणी घ्यायचं आणि गुळाचा पाक करून याच्यामध्ये वापरू शकता. तर आपलं बर्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी हातावरती एक गोळी करून बघायची आणि कढई सोडू लागलं की समजायचं आपलं मिश्रण इथे बर्फीसाठी तयार आहे. तर जी आपण तूप लावून प्लेट बाजूला ठेवलेली होती त्यामध्ये हे सगळं मिश्रण घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थितपणे आपण स्पॅच्युलाच्या मदतीने अशा पद्धतीने प्लेटमध्ये हे पसरवून घेऊया, थापून घेऊया. तर आजची ही वेगळ्या प्रकारची केळ घालून किंवा नारळाची जी वडी आहे किंवा गव्हाचं पीठ वापरून मी नारळाची बर्फी तयार केलेली आहे ती तुम्हाला कशी वाटली मंडळी ते मला कमेंट करून नक्की सांगा. खूप जास्त छान होते चवीला आणि तुम्ही कधीच अशा प्रकारची बर्फी ट्राय केलेली नसेल याची मला खात्री आहे. आणि मस्त 10 ते 12 दिवस टिकतेसुद्धा, अजिबात खराबसुद्धा होत नाही आणि खूप जास्त हेल्दीसुद्धा आहे. मुलांनासुद्धा तुम्ही ही बर्फी देऊ शकता. याच्यामध्ये केळ घातलेला आहे, ड्रायफ्रूट्स आहे आणि गव्हाचं पीठ आहे विशेष म्हणजे. तर नक्की तुम्हीसुद्धा या नारळी पौर्णिमेला किंवा रक्षाबंधनला अशा पद्धतीची हेल्दी अशी गव्हाच्या पिठाची केळ आणि खोवलेलं नारळ किंवा डेसिकेटेड कोकोनट घालून तयार केलेली बर्फी नक्की करून बघा. आता बर्फी आपली छान सेट झालेली आहे व्यवस्थितपणे. त्यावरती थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि थोडंसं डेसिकेटेड कोकोनट मी घालून घेतलेलं आहे. हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही बर्फीला डेकोरेट किंवा गार्निशिंग करू शकता. तर आपली जी बर्फी आहे ती आता तयार आहे. आता आपण बर्फीला कट करून घेऊया. तर ही जी बर्फी आहे 15 ते 20 मिनिटातच छान सेट होते आणि खूप जास्त सॉफ्ट अशा वड्या पडतात. तुम्ही चाकूच्या साहाय्याने किंवा अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने याच्या वड्या पाडू शकता. तर तोंडात टाकताच विरघळणारी आपली ही अशा पद्धतीची कोकोनट बनाना बर्फी किंवा मग नारळाची केळ घालून केलेली ही जी बर्फी किंवा नारळाच्या वड्या आहेत त्या तुम्हाला कशा वाटल्या किंवा आजची रेसिपी कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला मनापासून आवडला असेल मंडळी तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. युनिक अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि त्यासोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर बर्फीच्या आपल्या वड्या बघू शकता तुम्ही मस्तपैकी इथे आपली ही नारळाची बर्फी किंवा गव्हाचं पीठ आणि केळी घालून तयार झालेली नारळाची वडी इथे तयार झालेली आहे. एकदम जास्त सॉफ्ट होते, बघू शकता, खूप जास्त ज्युसी आहे, सॉफ्ट आहे आणि 8 ते 10 दिवस टिकते सुद्धा, अजिबात खराबसुद्धा होणार नाही ही बर्फी. तर तोंडात टाकताच विरघळणारी आपली ही बिना खवा किंवा खवा मावा न वापरता, मिल्क पावडर न वापरता तयार झालेली सॉफ्ट अशी ही आपली बर्फी इथे तयार झालेली आहे. तर नक्की रेसिपी ट्राय करा. चला तर मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Bye bye.